चला, खूप खूप शुभ संध्याकाळ आणि धन्यवाद स्नेहलता मॅडम, तुम्ही आपले मनोगत सांगायला आलेला आहात. तुमचे वय असून, ज्येष्ठ असून, पंच्याहत्तर वय झालेले असून तुम्ही नाही म्हटला नाहीत.
हो.
जी वेळ दिली त्या वेळेत जॉईन झालात. खूप खूप अभिनंदन की सगळ्या तरुण पिढी पुढे हे एक उत्तम उदाहरण आहे. वेळ न चुकवता आलेला आहात. बाहेरही गेला होतात पण आलात वेळेत, तर खूप धन्यवाद. आणि वेळेच्या आधीच वेळेच्या आधीच तुम्ही सुरू करत आहात, तर खूप धन्यवाद.
बाय. हो.
तर तुम्ही आता मनोगत सांगायचे, डिसेंबर पासून साधारण कार्यक्रम मधनं काय शिकायला मिळालं आणि काय अ, हे झालं, फायदा काय झाला, बोला.
हो हो.
<laughs> फ्रेश दिसतंय अगदी. <laughs>
तुमच्यामुळे मी फ्रेश आहे.
<laughs> आमच्यामुळे नाही बाबा, तुम्ही स्वतः जे काय कष्ट घेता त्यामुळे. <laughs>
हो. बर. आत्मवंदन मंगल मॅडम, सर्व ग्रुपला आत्मवंदन. आवाज येतो का नाही?
हो, येतोय, व्यवस्थित येतोय, बोला.
सर्वांना लव आणि लाईट स्प्रेड करीत आहे.
अरे वा, धन्यवाद. <laughs>
सहकार्याबद्दल आणि अर्चना मॅडमच्या खूप खूप सहकार्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मी एक नंबर स्नेहलता तरोटे, शिक्षण बी ए बी एड आणि मी पस्तीस वर्षे प्रायमरी टीचर म्हणून सेवा दिली आहे.
अरे वा.
नोकरी अगदी प्रामाणिकपणे केली आहे. माझे वडील गांधीजींच्या बरोबर आश्रमात राहिले होते. त्यांनी आमच्यावर गांधींचे सर्व तत्व तत्वाने वागायला शिकवले आहे.
अरे वा वा वा, खूप धन्यवाद. स्नेहलता मॅडम माझी मावशी आहे आणि हे ऐकून मला आनंद झाला, हे मला माहिती नव्हतं.
हो.
बघा, माझ्या आईची बहीण आणि सेम आता आईसारखी दिसत आहे माझी मावशी.
<laughs>
मला ते एकदम आईला भेटल्याचा आनंद झाला. आणि हे गांधीजींबरोबर काम केलेलं आजोबांनी माहिती नव्हतं. माझे जे सासरे आहेत ना, त्यांना सुद्धा स्वातंत्र्य सैनिक म्हणून गोल्ड मेडल मिळालंय. बघा, म्हणजे किती, म्हणजे आईकडनं पण आहे आणि वडिलां आपलं ह्यांच्याकडनं पण आहे, मिस्टरांच्याकडनं पण आहे.
खूपच गांधींचे तत्व आम्हाला शिकवले. प्रतिकार करायचा नाही, उलट बोलायचं नाही, असं शिकवलं.
अरे वा.
आणि मी जिल्हा परिषद शाळेत नोकरी केल्यामुळे मला लांब लांब खेड्यात जावे लागत होते. खूप धावपळ झाली माझी, पण तरी शिकवण्यापासून मला खूप आनंद मिळाला.
मला तीस वर्ष डायबेटीस आहे. अडीचशेच्या खाली शुगर कधी येत नव्हती, पण जेव्हापासून मंगल मॅडमचं ध्यान सुरू झालं तेव्हापासून मी ध्यान करते आणि तेव्हापासून माझी शुगर दीडशेच्या आतच असते.
आणि एवढी कमी आली की शेवटी कमी शुगर म्हणून ट्रीटमेंट घ्यावी लागली मॅडमना.
<laughs>
इतकी कमी आली शुगर, कितीतरी दिवस मग कमी शुगर म्हणून डॉक्टरांकडे जावं लागलं.
इतकी कमी झाली, चक्करच येऊन पडले होते. बर, आणि तीस वर्ष मी गोळ्या खाल्ल्यामुळे नाही म्हटलं तरी शरीरावर परिणाम झालेला आहे. तरी ध्यानामुळे मी जरा सावरली आहे. अडीच वर्ष झाले मी मंगल मॅडमच्या सहवासात आहे. ध्यानाला जोडल्यामुळे माझी शुगर अगदी नॉर्मल आहे, बीपी नॉर्मल आहे, तब्येत ठीक आहे. आता मी चौऱ्याहत्तर पूर्ण करीत आहे. घरामध्ये धुणं भांडे वगैरे काम जमत नाही, पण स्वयंपाक मात्र मी माझ्या हाताने बनवते आणि त्यात मला खूप आनंद आहे. दररोजच्या पहाटेच्या ध्यानामुळे मला खूप उत्साह येतो. माझ्या मुलाची बदली दूर गावी झाली होती. औरंगाबादला माझी सून आणि मुलं दोघेच राहत होते. मग मी ध्यान करून हार्ट meditation, व्हिज्युलायझेशन, तीन बोटे जोडून दररोज ध्यान करून त्याची बदली झाली आहे असं म्हणून शेवटी त्याची बदली हव्या त्या ठिकाणी औरंगाबादला झाली. हा मोठा बदल झाला आणि खूप आनंद झाला. मी मनापासून
एक मिनिट मॅडम, एक मिनिट. थोडं औरंगाबादला झाली होती म्हणजे नगरला होते, पण औरंगाबादला सूनबाई होत्या आणि मुलगा तिसरीकडे होता. तीन ठिकाणी कुटुंब होतं. तर तिसरीकडनं औरंगाबादला मुलाची बदली झाल्यामुळे आता मिस्टर अँड मिसेस म्हणजे मॅडमचा मुलगा आणि सूनबाई एकत्र राहत आहेत. हा फायदा झाला.
हो, मुलांना
हे व्हिज्युअलायझेशन व्हिज्युअलायझेशन खूप केलं मॅडमनी.
हो हो हार्ट meditation मी मनापासून ध्यान केले होते.
हम्म.
शिव सर्वोदय याचाही खूप खूप फायदा झाला. पुस्तक विश्लेषण कार्यक्रम मी दररोज मन लावून ऐकत होते, कारण नोकरीमुळे इतर कामांमुळे मला हे वाचन जमले नव्हते आणि आता मंगल मॅडममुळे घर बसल्या मला ऐकायला मिळत होते. त्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
Amruta madam, Anuja madam, Sujata madam यांच्या वाचनामुळे माझ्या आयुष्यात खूप खूप बदल झाला. मी महिलांच्या मेळाव्यात, लहान मुलांच्या मेळाव्यात मुलांना नेहमीच मार्गदर्शन करते. महिलांमध्ये सांगते की तुम्ही अगोदर स्वतःचा विचार करा, म्हणजे मग दुसऱ्यांची सेवा सहज करता येते. आपण जास्तच काळजीने दुसऱ्यांची सेवा करू शकतो. निगेटिव्हिटी मात्र पूर्ण बंद, कट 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 करून सर्व सोडून द्यायचे. निगेटिव्हला धरून बसायचे नाही, काही पॉझिटिव्ह मध्ये राहायचे. सर्व आपणच क्रिएटिव्ह करत असतो, म्हणून नेहमी पॉझिटिव्ह थिंकिंग असं मॅडमने खूप खूप वेळा सांगितलं. अचेतन मनाचे विचार, सवयी यावर चांगलाच परिणाम होतो. आरशात स्वतःला पाहून विचार मी स्वतः आधी बदलते. आरशात तर नेहमीच पाहतो आपण, पण मॅडमनी सांगितलं की आरशात पाहून विचार करायचा, डोळ्यांकडे पाहायचे, हे पहिल्यांदाच कळलं मला. आणि मग खूप खूप डोळ्यातून अश्रू येऊ लागले आणि माझाच आत्मा मला म्हणाला, अगं काय स्वतःची अवस्था केली. आणि मग मी स्वतःकडेही लक्ष देऊ लागले आणि इतरांसाठी लव्ह अँड लाईट स्प्रेड करत असते. योग्य व्यक्तीला ध्यान, दान दान करते. झाडांची जोपासना मनापासून करते. प्रेमाने कुरवाळून त्यांना जोपासते. सोल ग्रुप लव प्रकाश आयुष्य बदलाचा भाग एकचे सर्व व्हिडिओ मी बऱ्याच वेळा ऐकले आणि खरोखरच आयुष्यात बदल झाला. श्रीपाद वल्लभ प्रकाशाच्या वाटेवर अमृत गुरु गुरूंचे खूप खूप धन्यवाद. सूक्ष्म रूपाने ते कसे जायचे हे पुस्तक मी स्वतः पण वाचले आहे. संकल्पांना पण संकल्पांचा पण खूप फायदा झाला. संकल्प प्रतिपदेला डॉक्टर मंगल मॅडमने सांगितल्याप्रमाणे मी करायची, त्यामुळे बरेच संकल्प पूर्ण झाले.
हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात जमेल तसे जमेल तेवढे ध्यान, दान आणि ज्ञान याविषयी मी सांगत असते. आपण दुसऱ्यांना जेवढे देतो त्यापेक्षा कितीतरी पटीने आपल्याला जरूर मिळते. अमृता मॅडमने कैलास मानस सरोवरात जाऊन आणले. आम्ही प्रत्यक्ष दर्शन घेतले. निशंक मनाने ग्रॅटिट्यूड सुद्धा मत क्षमा करणे महत्वाचे आहे. कोणी आपल्यासाठी काही केले तर धन्यवाद जरूर द्यावे. चूक झाली असल्यास जरूर क्षमा मागावी, लहान व्यक्ती असली तर आपणही जरूर क्षमा करावी. हा सर्व बदल मंगल मॅडम दररोज सूचना मार्गदर्शन करत असतात. त्यामुळे माझे जीवन खरोखर खूपच बदलले. आताचे चक्रा ध्यानाचे तर खूपच फायदे होत आहेत. उत्साही व आनंदी वाटत आहे. पहाटेच्या ध्यानाने अगदी आमूलाग्र बदल होतो. लहानपणी मी मुलांचे संगोपन काटेकोरपणे केले. मला दोन मुले व एक मुलगी आहे. त्यांचे मी जमेल तेवढे संगोपन केले. शिवाय माझ्या सासूबाई होत्या, नणंदा होत्या, सासरे होते, त्यांनी पण त्यांना खूप चांगले सांभाळले. आता माझी दोन्ही मुले, मुलगी खूप खूप सद्गुणी, हुशार व कष्टाळू आहेत. त्यांचा संसार ते अगदी आनंदाने व व्यवस्थित करत आहे. त्यांच्या अपत्यांनाही खूप चांगले वळण लावले आहे. ते टीव्ही व मोबाईल पासून दूर आहेत. अभ्यासात मात्र नंबर एक आहे. आता माझी दोन मुले व एक मुलगी माझे संगोपन अतिशय काटा काळजीने घेतात. एक नात इंजिनियर आहे, दुसरी नात शेवटच्या वर्षाला आहे, एक नात बारावीला आहे, एक नात आठवीला आहे, एक नातू पाचवीला आहे. सर्वजण
मॅडम, आपल्या कार्यक्रमाला कोणाकोणाला जोडलं तुम्ही त्यापैकी?
त्यापैकी माझी धाकटी सून आहे, नंतर मुलगा आहे, ते ध्यान वगैरे करतात, ओंकार साधना करतात आणि आजूबाजूच्या पण जोडलेला आहे.
आणि नाती? आणि नाती नाती
नातीचा आता अभ्यास खूप आहे ना, तरी मी हळूहळू हळू.
अर्चना मॅडम, अर्चना मॅडमच्या मुली करत होत्या ना?
हो, त्या करत होत्या.
मग हा, मग मॅडमनी नातींना पण जोडलेलं आहे आणि ध्यानाचं पण मार्गदर्शन इतरांना करत आहे.
हो
बरं मॅडम, तुमचं नाव नाही सांगितलं.
हो हो.
आपलं नाव नाही, वय वय.
नातीचं का?
तुमचं वय काय?
माझं त्र्याहत्तर पूर्ण,
हम्म. त्र्याहत्तर पूर्ण.
त्र्याहत्तर चालू.
आणि मॅडम एकही कार्यक्रम मिस करत नाहीत. पहाटेचा असू देत, पहाटेचा असू देत नाही तर दुपारचा असू देत, रेग्युलर करतात.
हो ना,
हे खूप हे खूप विशेष आहे.
मला खूप खूप
बाकीचं राहू दे, आता सांगू नका. अं, जे काही आहे उत्तम सगळं चालू आहे. मॅडमचे शिक्षिकाच आहेत, त्यामुळं मुलांनाही घडवलं, नातवंडांनाही घडवलं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे की या वयात सुद्धा मॅडम पहाटे उठून आपलं ध्यान रोज करतात, मिस करत नाहीत, दुपारचे कार्यक्रम करतात. आणि बघा किती लिहून व्यवस्थित पॉइंट कव्हर केलेत कार्यक्रमांचे, कार्यक्रम घेतलेल्यांचे नाव, सुरुवातच लव लाईट देऊन केली सगळ्यांना. तर हे जे काही शिकवले ते पुरेपूर वापरात आणतायत मॅडम. हे लगेच दिसलं आपल्याला आणि वेळेच्या आधी हजर आहेत. त्यांचा नंबर त्यांचा नंबर नंतर आहे, पण एक एक बघा कसे कारण सांगायला लागलेत, असं झालंय तसं झालंय, उद्या करेल, गुरुवारी करेल.
एक बरं का,
तर असं काही मॅडमनी केलेलं नाहीये, त्यामुळे मॅडम तुमचे खूप धन्यवाद. हा, काय म्हणताय?
एक मिनिट, मला थोडं सांगायचंय की सांगू ना?
प्रापंचिक सांगू नका, कार्यक्रमाबद्दल सांगा तुमच्या.
एकच एक
हा, बदल काय झाला?
सांगते. सर्वांना तर मी जोडलेलाच आहे, पण सर्वात मला धन्यवाद माझ्या यजमानांचे मानायचे. त्यांचे पाय धुवून पाणी प्यावे. त्यांचे माझ्यावर खूप ऋण आहेत. त्यांच्या सहकार्यावर, मार्गदर्शनावर, प्रेमावर मी आजपर्यंत खूप खूप संकटांना तोंड दिले आहे. ते संकट आता कट कट कट, आता फक्त आनंद आठवायचा. माझ्या नणंदांची मुले पण चांगली आहेत, त्यांची लग्न झाले आहेत. त्यांचे माझ्यावर आणि माझे त्यांच्यावर, नणंदांवर खूप.